खुशखबर, खुशखबर, खुशखबर! प्रथमच आपल्या उदगीर शहरामध्ये ओम स्पाइन केअर क्लिनिक, कल्पना चौक, उदगीर. आता विसरून जावा मेडिसिन, गोळ्या, औषधांना. फक्त भेट द्या ओम स्पाइन केअर क्लिनिकला. मान, पाठ, कंबर, लकवा, वाई, वात, हातापायाला मुंग्या येणे, मांसपेशी, नसांना ताण पडणे अशा विविध प्रकारच्या आजारांवर उपचार प्रथमच आपल्या उदगीर शहरामध्ये. डॉक्टर अर्जुन गवळी यांच्या हॉस्पिटलचा पत्ता आहे कल्पना चौक, जाधव कॉम्प्लेक्स, उदगीर. नाव नोंदणीसाठी आजच संपर्क करा. विष्णुदास हरिभाऊ फुले दावणगावकर. संपर्क 9881600234. धन्यवाद.
सर, आपण ओम साई स्पाइन केअर क्लिनिक हे उदगीर येथे चालू केलेले आहे. काय नेमकं या क्लिनिकमधून कुठल्या आजारावरती उपचार केले जातात आणि काय नेमकं तुमचे स्पेशालिटी आहे, काय सांगा?
नमस्कार, माझं नाव अर्जुन गवळी. मी सोलापूरहून आलो आहे. सोलापूरला एक माझं क्लिनिक आहे, पुण्याला आहे आणि आता उदगीरला चालू केलेलं आहे. आमचं अल्टरनेटिव्ह मेडिसिनमध्ये कोर्स झालेला आहे. आम्ही स्पाईन मॅनिप्युलेशन, जॉईंट मॅनिप्युलेशन ह्याचं ट्रीटमेंट करतो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीरामध्ये सर्वात महत्त्वाचं पार्ट म्हणजे पाठीचे मणके जे आहे आणि त्याच्यातनं आतनं येणारं जे मज्जारज्जू आहे, स्पायनल कॉर्ड आपला, त्याच्यामध्ये कुठं ना कुठं जॉईंटमध्ये त्याची म्हणजे कंप्रेस झालेलं जातं किंवा गादीने दाबले जातो. त्यामुळे त्या नसा ज्या अवयवाला किंवा त्या हातापायाला जातात त्या भागांना त्रास होतो आणि आपण त्याचं मॅनिप्युलेशन केल्यामुळं ब्लड सर्क्युलेशन होतं आणि जे बोनची जी मिसअलाइनमेंट झालेली आहे ती जागेवर आल्यामुळे पेशंटला आराम पडला जातो. ही अशी आमची ट्रीटमेंट आहे. त्याच्यासोबत जे विदाऊट मेडिसिन जे ट्रीटमेंट आहे ते करतो मी. ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर, इतर विदाऊट मेडिसिनचे जे काही थेरपी आहेत ते आपल्या ट्रेडिशनल नॅचरोपॅथी जे आहेत, इतर जे काही मल्टी ट्रीटमेंट आम्ही करतो याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये आणखी काय नेमकं कुठले कुठले आजार येतात त्याच्यामध्ये, काय सांगा?
आजार याच्यामध्ये आता सध्या जे आपले लाईफस्टाईल, झोपण्याचं, उठण्याचं, मोबाईल हँडल करण्याचं किंवा जे आपण मल्टीव्हिटॅमिनचा आहार, सकस आहार खात नाही आहे, फास्ट फूड जास्त खातो आहे, त्यामुळे जे काही म्हणजे गाड्या चालवून आपल्याला खड्ड्यामध्ये छोटा मोठा आजार होतो किंवा हे जे आहेत आपली लाईफस्टाईल, थोडक्यात जे आपली लाईफस्टाईल चुकीची झालेली आहे, व्यायामाचा अभाव झालेला आहे, त्याच्यामुळे सर्वायकल सर्रास जास्त मला सर्वायकल आणि लंबर, थोरॅसिक हे पेन आणि शुगरचे काही पेशंट असेल तर फ्रोजन शोल्डर वगैरे हे जे होतात ते बरेचसे हे कॉमन आजार भरपूर झालेले, ते त्यांना ते म्हणजे आजार म्हणता येत नाही की आपण ते ओढून घेतलेले आहे, लाईफस्टाईलमुळे झालेले. आपण त्याला थोडंसं स्पाईन मॅनिप्युलेशन केलं की
मोटापा आहे त्याच्यामध्ये, नाडी, हे सगळ्या गोष्टी.
आता मोटापा वगैरे कसं आहे, काही लोकांचं कॉन्स्टिपेशन असतं आहे, त्यामुळे नाभी सेंटरला नसते. आम्ही मग त्यावेळी नाभी सेट करतो आम्ही त्याची, त्यामुळे थोडंसं मग कॉन्स्टिपेशन त्याचं कमी झालं की थोडंसं मोटाप्याला वगैरे कमी कमी प्रमाण होतं, गॅसेसला कमी कमी प्रमाण होतं त्याचा, म्हणजे ह्या गोष्टी त्याच्या कमी होतात त्या.
बीपी संदर्भात.
BP संदर्भामध्ये तर थोडक्यात आम्ही कुठलेही म्हणजे पेशंट असले तर त्यांचं जी कंटिन्यू जी बीपीची वगैरे गोळी चालू आहे ती त्यासाठी देतो. पण बीपीच्या संदर्भामध्ये म्हणलं तर बॉडी त्यांची डिटॉक्स व्हायला पाहिजे, तो तो भाग वेगळा आहे. कसं आम्ही त्याला पंचकर्म वगैरे करून मग त्याचं बॉडी डिटॉक्स एनिमा वगैरे शिरोधारा वगैरे काय गोष्टी देतो, त्यामुळे त्यांचं थोडंसं बीपीचा हे होऊन जातो त्यांना. पण सरासरी बीपीच्या पेशंटला वगैरे जे आहे ते जी गोष्ट ॲलोपॅथी जी कंटिन्यू करते त्या गोष्टीला आम्ही काय त्याला छेडाछेड करत नाही आहे. त्यांचा जो पूर्व मेडिटेशन ज्या मेडिसिन आहे ते कंटिन्यू चालू ठेवायला लावतो आम्ही त्यांच्याशी, शुगर आणि बीपीची जी काय असेल त्यांची. हे आमचं जास्त म्हणलं मसल्सशी रिलेटेड आणि जॉईंटशी रिलेटेड जास्त आजार आहेत की जेणेकरून बाबा गोळ्या खाल्ल्या तरी थोडा पेशंट समाधानकारक नसतो, थोडाफार असतो पण जास्त समाधानकारक नसतो. तर ह्या संदर्भाशी जे पेशंट आहेत त्यांनी आवर्जून भेटावं एकदा. माझं एक म्हणजे जे म्हणजे त्रस्त झालेले पेशंट आहेत, औषध गोळ्या खातात पण पाहिजे तसं त्यांना समाधान मिळत नाही, तशांना एक माझं एक आव्हान आहे की त्यांनी एकदा येऊन ही थेरपी काय आहे त्याची एकदा भेट घ्यावं त्यांनी पेशंटनी. आणि जवळपास मी असं हे करतो आहे की पेशंट थोडा समाधानकारक होईल त्यामुळे. आणि हे जे म्हणजे सर्वायकल, लंबर, सायटिका ह्या ज्या गोष्टी आहेत बगर औषधानेच समजा आपण कमी करू शकतो हे आजार जे आहेत त्यांना पेशंट. आमचा पत्ता Kalpana talkies, Kalpana Chowk, Om spine care clinic.
नाव काय सर आपलं?
मी धनाजी गंगाधरराव जाधव.
बरं, कुठून आला सर आपण?
मी इथं उदगीरमध्येच आहे. लालबहादूर शास्त्री हायस्कूलला सुपरवायझर होतो.
बरं बरं.
2 वर्ष झालं रिटायरमेंट होऊन.
हां.
थोडं गुडघ्याचा त्रास आणि म्हणजे कमरेचा थोडासा त्रास होता आणि मान थोडी दुखायची. त्यामुळे म्हणजे एकदम लगेच पहिल्या वेळेसच मला म्हणजे खूप चांगलं वाटलं.
आजच्या सेशनने तुम्हाला कसा आराम वाटतो? चांगलं वाटलं एकदम छान.
एकदम बढिया ट्रीटमेंट आहे.
हां.
आणि आपलंसुद्धा म्हणजे हार्दिक अभिनंदन की गवळी सर, तुम्ही खूप छान ट्रीटमेंट करतायत.
हां हां.
थोड्याच अवधीमध्ये उदगीर पूर्ण लोक तुमची नक्की ट्रीटमेंट घेतील अशी अपेक्षा मला नक्कीच आहे.
चालेल चालेल.
धन्यवाद.
Okay sir, thank you.
पहाटे 4:30ला उठलो. आंघोळ बिंघोळ केलं, 5 वाजले. 5 वाजता गाठी काहीतरी गाठी घालून गळ्यामध्ये घालायचं.
श्वास घेऊन सोडा, श्वास घेऊन सोडा, श्वास घेऊन सोडा, श्वास घेऊन सोडा. एका ढिल्लं सोडा.
नीला.
सोडा. बघा, तुम्हाला 10 वर्षाचा त्रास होता मानपाट कंबरचा.
हां
आज पहिला उपचार झाला तुमचा.
हां.
किती बरं वाटतंय?
बरं वाटलं आता.
तरी किती टक्के?
मला भरपूरच बरं वाटलं आता सध्या तर.
एकदम बरं. कुठलं काय औषध गोळ्या नाही, काय नाही?
दुकानच्या गोळ्या खात होते.
दुकानच्या औषध गोळ्या खात होतात.
हां
पण आता तर कुठल्या औषध गोळ्या नाही, काय नाही, फक्त हे उपचारनं बरं वाटायला ना?
हां.
म्हणजे एक 50% तरी का त्याच्यावरही?
हां, झाले. नाही झाले, 50%च्या पुढून झाले.
50%च्या पुढून झालं आहे.
हां, असं केल्याशिवाय बरं वाटत नाही.
हां, आता आता आराम वाटतंय.
आराम वाटला.
बघा फिरून असं असं हे करून.
नाही, मोकळं झाले सगळं.
मानेमध्ये बी काही दुखणं नाही.
हां, काहीच नाही, काहीच नाही.
खुश आहे ह्या ट्रीटमेंट? ठीक. काय नाव आपलं?
सत्यकला चंद्रकांत बुधाटे.
बरं, कुठून आलात?
चिरळीहून आला.
बरं, ट्रीटमेंट घ्यायच्या अगोदर काय काय त्रास होता?
मान, पाठ, कंबर, पाय.
बरं, आता आज पहिला उपचार झाला, पहिली ट्रीटमेंट झाली तुमची.
पूर्ण कमी झाले आता. फक्त गोट्यामध्ये दुखलाले आता.
कशा कशातलं? गोट्यातलं राहिलं फक्त, बाकी मानपाट कंबर कमी झालं आहे पहिल्या सेटिंगमध्ये.
हा, कमी झाले. हा हा.
किती टक्के आराम वाटतं?
फक्त आता गोट्यामध्ये सगळं आराम झाले.
बाकी सगळं आराम झालं आहे पहिल्या सेटिंगमध्ये.
कमरात सुद्धा आराम झाले आता दुखायचं.
बरं बरं, ठीक आहे, चालतं. खुश आहे या ट्रीटमेंटने?
हा.
काय नाव आपलं?
हर्ष पाटील.
कुठून आला तुम्ही?
आम्ही उदगीर.
बरं, काय त्रास होता आपल्याला?
बॅक पेन होत होती खूप.
किती वर्षापासून?
जवळपास 10 वर्ष झाले.
10 वर्षापासून. आज फर्स्ट सेशन झालं आहे.
हां,
फर्स्ट सेशनमध्ये किती आराम आहे?
भरपूर आराम, जवळपास 70-80% आराम.
70% 80. खुश आहे या ट्रीटमेंटने?
काय?
या ट्रीटमेंटने हॅपी आहे का?
हो.
Okay, thank you.
मागच्या वेळेस एक सेशन झालं आहे तुमचं, आज दुसरं आहे. दुसऱ्या सेशनमध्ये किती आराम वाटतो, कशा कशात आराम वाटतो?
पाठीचा त्रास होता, कमी झाला.
बरं,
70% कमी झाला.
कमी झालं, आराम आहे सगळं.
आराम.
आता काय राहतं, कुठं थोडंसं दुखलं, कुठं कुठं आणखी त्रास आहे?
इथं पाठीत.
थोडासा आहे ते
आता इकडल्या साईडला दुखलं पाठीत.
त्या साईडला का? ठीक आहे, कमी होऊन जाईल. काय नाव आपलं?
पार्वती.
कुठून आलं?
धावलगाव.
धावलगाव. काय त्रास आहे
मान, पाठ, कंबर.
आणि किती वर्षापासून आहे?
10 वर्ष झालं.
बरं, ह्याच्या कुठं काय औषध गोळ्या घेतलेल्या, काय फायदा झाला का?
भरपूर. काहीच नाही.
काहीच नाही. 10 वर्षापासून त्रास, मानपाट कंबर.
हां. हां.
ठीक आहे, आज पहिलं ट्रीटमेंट देऊ, किती आराम होतोय बघूया.
हो.